तुम्हाला कसं काय येतं एवढं मदत काढता असं?
हे फान काढ, मोड ना खाली याचं. हे दोन पानं काढ.
कोणतं वियान सर माग.
हे बघ, पान हे काढ.
हे
ही मन माती टावल.
दोन काढले काय?
येत चाललं आतून येत चालायचंय.
कुठे येते?
हा येत जांभला ते झाडावर.
बघा, आमच्या सासूबाई कशा मध काढतात.
त्यांनी आपली जांभळं खाली असेल.
तो नाही जांभळा का गेला, नाही गेला.
आणि ह्याचं काय करतात मॅन ना?
काय नाही.
बाबा काय म्हणतात?
आपली जांभळं खाली असेल त्यांनी मोरांनी.
नाही, आता ती द्यायला पण नाही.
तुला आवडते का मध?
मग.
मध आवडते?
खोकला झालाय, थंडी झाली.
मध आवडते का तुला?
दोन मत माती आहे आता बघ.
खोकला झालाय, सर्दी झाली.
हे पोऱ्या.
हा.
हे पान काढ मोड बरं.
मध आवडते का तुला?
कोणतं?
आणि आणि आवडते का तुला?
हा.
काय म्हणता?
मध पण माहिती आहे त्याला, हानी पण माहिती. वियान माहिती आहे ना तुला?
हे मत माती तुझ्या आली बाबा रावण.
पुरा नाही का?
माझ्या हातावर चालले तिथं आवाय.
ते खालचं खासरातलं आंबा खालचं
ती आमची बारकी.
मध्ये यायला ना ते मध्ये ट्रॅक्टर
हा, ये ना, ये ना, ते आंब्याचं आहे ना? पैसा पण चांगला आहे.
हाच आहे खान काढत कुठं चालून ठेवते. तो अजून चढला तर वर.
आता हे पिळून पिळून खा ना विशाल, मग चा.
हो, ते खा.
हे पिळून हाताने दाबायचं आणि पिळून खायचं, मग मॅन मॅन होईल.
ना ते खा ना. कोणतं?
मॅन मॅन खायला.
काढून आणि नंतर.
अहो, इथंच द्या म्हणजे त्याला मॅन करायला.
थांब. ते पिळून काढते.
कांदा घालायचा याच्यामध्ये, घरी न्यायचं. ज्ञान काय घरी नसतं चालत का तुला?
अरे मत मातीला पल बरं.
तुम्हाला नाही लागत का मध?
नाही.
खोकल्याच्या औषधाला?
लागते पण लय लय मध्ये.
नाही थोडी.
आमचं वियांतावर लगेच खाऊन घेईन.
खाऊन घेतो का?
पटा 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 काय रे?
मन ओय, मन फार दुखते.
तांबूट मधमाशी पकडायची.
ह्याच्यात काय असतं?
त्यात काय पोकळ झालेलं आहे.
मम्मी, मधमाशी आहे त्याच्यामध्ये नको.
हा, माशा आहेत. आता ह्या माशा चावून का हो?
नाही.
का का नाही चावणार?
गावाला चावत नाही बघ.
ते ठेवू खाली. तू हे मध हे दाखव असं.
मधमाशी.
ते आता आंधळ्या झाल्या, आंधळ्या.
साचत आहे.
हा.
साचत आहे.
त्या आंधळ्या होत्या त्यांच्या घरात बसल्या की मग त्यांना डोळ्या मग नाही होत आंधळ्या.
पण ते झाला तर बाटलेले निघल्यात.
आता त्यांचं दुसरं घर करते आता ते. ते घर तुम्ही मोडलं त्यांचं, आता ते दुसरं घर करणार उद्या.
ह्याच्यामुळे ते आंबे राहिले होते का उतरवायचं मोळामुळं?
हा.
हं, हं. पोरं होती भयानक एकदम आता.
काढले का ते?
हं.
काढलं.
पाच आंबा असतील ते.
हं.
हा हाय.
हात घरातली मधमाशी निघलेले आता रातली आली ना.
आंबा तर उद्या नाही पण परवा
ह्याचं मेन बनतं ना.
हं.
त्याला आड करा, अजून करा, हे करा.
ते चावून खा.
ह्याला काय करायचं आधी? पागळवायचं.
हां, तेल टाकायचं, गोड तेल.
गोड तेल टाकायचं, मग उकळायचं ते
हं.
आणि मग गाळून घ्यायचं ग.
हं.
ए मम्मी, ते झाला तुम्ही आयला.
बारका डबा बाय यायला पण का हा.
राहू दे.
तसं ठेवून द्यायला झाला असं कायमस्वरूपी.
राहू दे, मी घरी केल्यावर करीन नीट.
अजून एक ताडा इथे नाही ते.
आता काय होईन ह्याच्यातलं त्याच्यात त्याच्यातल्या त्याच्यात करताना
ए, होय.
इकडे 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 तिकडे होईल.
दर खा, लगेच चावून चावून खाते. असं खायचं चावून चावून.
जोरात.
गोड असतं मग त्याला मध्ये.
येडे मत पुढं गोडा असते का तेव्हा?
कसं आहे?
टाक अख्खा तोडून टाक.
हं?
अख्खा तोडून टाक. हा, काय ते तोडायचे बरोबर नाही तो.
सगळं आंबट नाही, सगळं तोडायचं ते. आखी लाईनच तोडायची. काय मोकार लय आंबा झालं खंडीभर. मिळलं कोय ते लावली, मिळली कोय ते लावली.
चांगले चांगले ठेवायचे एक ठेवायचे.
काय नाही, वर दोन तीन त्या कोपऱ्यातला एक आणि ही लाईन, बाकी सगळं तोडून टाका.